नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार यास एक वर्षाकरिता MPDA act अन्वये स्थानबद्ध केल्याबाबत नाशिक शहर माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक यांनी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगारांवर MPDA कायद्यान्वये प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांनी रेकॉर्डवरील इसम अनिकेत उर्फ केरला राजू जॉन, वय 24 वर्ष, राहणार ठिकाण भारती मठ, सुभाष रोड, नाशिक याच्या विरुद्ध शरीराविरुद्ध, मालाविरुद्ध तसेच खंडणीचे गुन्हे नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये दाखल असल्याने त्याचा स्थानबद्धतेचा प्रस्ताव माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांना सादर केला असता सदरचा स्थानबद्धतेचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. दिनांक 10/7/2025 रोजी स्थानबद्ध आदेश मंजूर झाल्यापासून सदरचा आरोपी हा फरार होता. सदर आरोपिताचा नाशिक शहरामध्ये तसेच सिन्नर व वावी परिसरामध्ये शोध घेतला असता तो मिळून आला नाही. दिनांक 27/7/2025 रोजी सदर स्थानबद्ध इसमाचा शोध घेताना पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांना गोपनीय बातमी मिळाली की सदरचा इसम हा मनमाड या ठिकाणी असल्याची बातमी मिळाली. मनमाड या ठिकाणी गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार यांच्यासोबत जाऊन त्याचा तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून त्यास मोठ्या शितापीने ताब्यात घेऊन त्यास एक वर्षाकरिता मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड, नाशिक या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक श्री बडे साहाब नाईकवडे तसेच गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस शिपाई नितीन भांबरे, पोलीस शिपाई विशाल कुंवर, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई नाना पानसरे, पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई प्रशांत नागरे यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.